तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज पण पाऊस उघडलेला आहे आणि 2-3 दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ नाही टाकला, तर म्हटलं आज व्हिडिओ घेऊ. आणि मित्रांनो, आज तुम्हाला मी असा काही सह्याद्रीतील कंदमुळं मुळे एक ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचा उपयोग मित्रांनो, एखादा माणूस जर आजारी झाला, त्याच्यानंतर त्याला थोडंसं विकनेस येते, अशक्तपणा येते, तर त्याच्यानंतर त्या माणसाला जेवण खाऊशी वाटत नाही, जेवण तो कमी करत जातो मित्रांनो. तर अशा वेळेस मित्रांनो, आज जो मी तुम्हाला कंद दाखवणार आहे त्याला आमच्या इकडं म्हणतात हायंदा, तर कोकणाकडं हिलोंदे किंवा बिरमबिंदा असं काहीतरी म्हणतात. तर मित्रांनो, आमच्याकडं म्हणतात त्या कंदाला हायंदा. तर हायंदा कंद आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि हा हायंदा जो कंद आहे मित्रांनो, कंदमुळे, तो जर खाला आजारी माणूस झाल्यानंतर, थोडासा विकनेस आल्यानंतर त्यानं जर हा कंदमुळा जर खाला मित्रांनो, दिवसाला 2-3 जरी खाले ना, तर याच्याने मित्रांनो त्याची भूक वाढत जाते मित्रांनो, आणि त्याचा अशक्तपणा कमी होत जाते मित्रांनो. त्याला भूक लागते, तर त्याच्यानंतर त्याने जर जेवण केलं भरपूर, तर त्याच्यानंतर त्या माणसाचा अशक्तपणा कमी होत जातो आहे. तर मित्रांनो, पूर्वीचे लोक माणूस आजारी झाल्यानंतर खाल्यानंतर, आजारी झाल्यानंतर मित्रांनो, पूर्वीचे लोक हे हायंदे खायला सांगायचे, जेणेकरून त्या माणसाला भूक लागेल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणशाल कावीळ झाल्यानंतर भूक नाही लागत, तर कावीळचं औषध आहे काही? तर मित्रांनो, हे कावीळचं औषध नाही आहे, हे फक्त आपल्याला भूक लागण्यासाठी हे कंद जो हायंदे तो खायचे मित्रांनो पूर्वीचे लोक. तर मी ते तुम्हाला दाखवून देणार आहे आणि खणून पण दाखवणार आहे तो कंद कसा असतो काय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला आजचा तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ आणि सह्याद्रीतील काही रानभाज्या किंवा आमचे ट्रेकिंग कॅम्पिंगचे व्हिडिओ असतात ते मी तुम्हाला माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. आणि आता मी तुम्हाला जो हायंदा आहे मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवून देतो त्याचा वेल आणि खणून पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण आहे ना, मी पहिल्यांदा तुम्हाला जो हायंदा आहे ना तो कसा असतो, त्याचा वेल कसा असतोय ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि नंतर मी खणून पण दाखवणार आहे हायंदा कसा असतोय. आणि तर मित्रांनो, इथं बघू शकताय, इथं या वर्षी ना इथं रान म्हणजे जळालेला होता आमच्या शेताकडं, मी व्हिडिओ पण बनवलेला होता. तर मित्रांनो, इथं रान जळायला होता, त्याच्यामुळं हे झाड आहेत, हे करवंदाचे झाड आहेत, हे पुढचं हे काटे काटे दिसतात, काड्या दिसतात ना वाळलेल्या, तर हे करवंदाचे झाड आहेत मित्रांनो. हे पूर्ण जळून गेले ते, त्याच्यामुळे याला पानच नाही राहिलं, एकदम काड्या काड्या दिसतात बघा. तर मित्रांनो, आता इथं खाली आहे ना हायंद्याचा वेल सापडला आपल्याला, तर मी तुम्हाला तो दाखवून देतो कशा प्रकारे हायंद्याचा वेल असतो. आणि नंतर मी तुम्हाला खणून पण दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आपण आता ह्यो बघू राहिलो, ह्यो हायंद्याचा वेल आहे मित्रांनो. हे बघू शकताय, तीन पाने असतात असे याला. हे बघा, हे इथं वरती गेलेले आहे, असं इकडनं वरती गेले. आणि हे बघा, हे बघू शकताय, असे पानं असतात मित्रांनो, हे असे पानं असतात याला. हे बघू शकताय मोठमोठाले. तर अशा प्रकारे हे. तर मित्रांनो, बघू शकताय, मी आता हे दोन हायंदे खणली ती आणि इथे एक छोटा वेल होता, तो खणला. तो डायरेक्ट वेलला सगळं म्हणजे खणलं आहे आणि त्याचा वेल पण त्याच्या तेलाचं आहे बघा. तर छोटा वेल आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी खणूनच घेतला डायरेक्ट तो हायंदा आणि वेल तुटून नाही दिला. तर मी ते तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, इथं पुढं हा वेल मित्रांनो मी खणला आणि तो हायंदा डायरेक्ट वेल असंच निघून आला आहे बघा, छोटा हायंदा होता. तर मित्रांनो, हे बघा, असं पानं असतं ते. तर मित्रांनो, जे आपण तीन हायंदे खणले होते ते आता मी घरी घेऊन आलो आहे आणि ते तुम्हाला सोलून दाखवतो. घरी घेऊन आल्यानंतर मित्रांनो, पहिल्यांदा धुवून घेतले आणि असे सोलायचे बघा. याच्यावरचा जो जाडा कातडा असतो, जाड कातडा, ते काढायचं मित्रांनो. आणि त्याच्या आतमध्ये एकदम असं सफेद सफेद दिसतोय. तर मित्रांनो, वरचा कातडा काढल्यानंतर आतमध्ये एकदम सफेद दिसतोय, हे बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, मोठ्या माणसाला कच्चं जरी खाल्लं ना, आजारी झाल्यानंतर कच्चं खाल्लं तरी चालेल मित्रांनो, परंतु लहान मुलांना जर द्यायचं असेल तर हेच हायंदे ना तुम्ही शिजवून द्या, थोडंसं मीठ टाकून, आणि शिजवल्यानंतर छान लागतात आणि लहान मुले पण आवडीने खातात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच जंगलातील काही औषधी वनस्पती तसेच रानभाज्या यांच्यावर माहितीचे व्हिडिओ बनवत असतोय आणि आपले काही ट्रेकिंग कॅम्पिंगचे व्हिडिओ असतात ते बनवत असतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.